Welcome to our channel. मित्रांनो, 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयातील एकूण पदांना वाढीव टप्प्यासाठी लागणाऱ्या जुलै 2025पासून 970 कोटी रुपये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, मंत्री गिरीश महाजन साहेब व सर्व मंत्रिमंडळाच्या मान्यतेने आज मंजूर करण्यात आलेले आहे. कृतीतल्या बांधवांना सुद्धा वाढीव दोन टप्प्यात मिळणार आहे. 14 ऑक्टोबरच्या शासन निर्णयातील अटीप्रमाणे जुलै 2025पासून पूर्तता करणाऱ्या सर्व शाळांना वाढीव टप्प्याचा पगार मिळेल. यासाठी निधी वितरणाचे आदेश पुढील काळात निर्गमित होतील. तुर्तास एवढे. धन्यवाद. थोडंसं.